श्री स्वामी समर्थ परब्रह्म ग्रंथाचा भाग 91. चोळाप्पाने तात्यासाहेब सरदारांना नमस्कार केलेले पाहून तात्यासाहेब सरदारांनी चोळाप्पाला प्रति नमस्कार केला. नमस्कार. चोळाप्पाने म्हणाले, तुम्ही कधी अक्कलकोटमध्ये मी तुम्हाला पाहिले नाही अगोदर. चोळाप्पा संभाषण वाढवण्यासाठी बोलत होता आणि ते ओळखून तात्या सरदार गालातल्या गालात हसत होते. कसे पाहणार तुम्ही आम्हाला? हां, तात्यासाहेबांनीच उलट प्रश्न चोळाप्पाला केला. आम्ही आजच अक्कलकोटला आलो आहोत बडोद्याहून. होय, बडोद्याहून. बडोद्याचे महाराजांचे सरदार आहोत आम्ही. चोळाप्पाने अप्रुबाईने तात्या सरदारांच्याकडे पाहिले. बडोद्याचे राजे साहेब सुद्धा स्वामींचे भक्त आहेत, त्यांनी विचारले होते. होय तर, तात्या काव्यबाजप्रमाणे उद्गारला होता. म्हणून तर महाराजांनी तुमच्यासाठी ही भेट पाठवली. तात्या सरदारांनी मोहाने भरलेली आणखी एक थैली काढून चोळाप्पाच्या हातावर ठेवली होती. मोहरा पाहून पुन्हा एकदा चोळाप्पाचे डोळे विस्फारले होते. ते पाहून तात्या चटकन म्हणाले होते, अशीच आणखी एक थैली मिळेल तुम्हाला. चोळाप्पाने अविश्वासाने तात्याकडे पाहिले आणि तात्याने अविश्वासक चेहऱ्याने होकारार्थी मान डोलावली होती. तरीही चोळाप्पाने खात्रीसाठी विचारले होते, अशी म्हणजे मोहराने भरलेली? अर्थात. चोळाप्पाचे डोळे स्वप्नाने थरथरले होते. आपल्या मुलांना कुरवाळण्याप्रमाणे त्यांच्याप्रमाणे तो मोहरांनी भरलेली थैली कुरवाळू लागला होता. पण त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. चोळाप्पाच्या डोळ्यात संशयाचे ढग निर्माण झाले होते. स्वामी समर्थांचे तुम्ही अतिशय जवळचे सेवेकरी आहात. चोळाप्पाने ऐकूनच अभिमानाने मान डोलावली होती. आमच्या महाराजांना वाटतंय की स्वामी समर्थांनी बडोद्याला यावं. तुम्ही त्यांना बडोद्याला येण्यासाठी तयार करा आणि अशीच एक मोहराची भरलेली थैली मिळवा. चोळाप्पाचे चेहरा लगेच उजळला होता. ही गोष्ट त्याच्यासाठी एकदम सोपी होती. स्वामी समर्थ बडोद्याला जरूर येतील, चोळाप्पा म्हणाला होता आणि तात्या सरदार समाधानाने हसले होते. आपण डाव जिंकला हे त्यांच्या लक्षात आले होते. मालोजी राजांचे स्वामी समर्थांचे दर्शनला येत आहेत या बातमीला चोळाप्पा तात्या सरदारांना आठवण झाली होती. मोहरांनी भरलेली त्या थैलीला तात्या सांगेल तसे वागायला तयार झाले होते. पण तात्यांनी थोडा सबुरीने घेण्याचा सल्ला दिला. तात्या सांगेल तेव्हाच चोळाप्पाने हालचाल करायची होती. त्या दरम्यान तात्यांनी बडोद्याशी संपर्क साधून आपण स्वामींना घेऊन येत आहे असे ठामपणे कळवले होते. हत्तीचा चित्कार ऐकू येताच चोळाप्पा आणि त्याच्या चक्रातून भानावर आला. अक्कलकोटचे गावकरी सुद्धा सतर्क झाले होते. दूरवर उराळलेला धुरळा हळूहळू पुढे सरकत होता आणि हत्तीच्या चित्काऱ्याबरोबर घोड्यांच्या टापाईचा आवाजही ऐकू येत होता. यानंतरची कथा पुढच्या भागात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.